नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस तरी आपण आलो आहे मित्रांनो काठेवाडी शेळ्यांच्या बाजारामध्ये चाळीसगावमध्ये. तर आपण शिवाभाऊ आगोणे यांच्या दावणीवरती आलो आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, एकच एकच नंबर क्वालिटी आहे. बघू शकता मित्रांनो, माप पण बघू शकता आणि क्वालिटी क्वालिटी पण बघू शकता.
काय करू
एकच नंबर क्वालिटी मित्रांनो,
असं माप भेटेल आकाश दादा, अनिल दादा आपल्याकडे टॉप क्वालिटी मध्ये
टॉप क्वालिटीमध्ये बघू शकता मित्रांनो,
एका नंबर मारायला एकदम.
एकच नंबर माल आलेला आहे. काय याची ऑफर काय?
हिची एकतीस हजार सांगायची,
एक ते हजार रुपये सांगायचे. बघू शकता मित्रांनो, कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल.
माप बघू शकता मित्रांनो, गाबना शेळ्या आहे
लहान करताना कंबरच्यावर पाहिजे पाय बाबाच्या हाईटला छातीला लागती बकरी.
बघू शकता.
द्या हो पंचवीस नाही द्या, जाऊन दे मागू द्या.
ये शेळ्या आहे मित्रांनो,
इकडे दणका चालू आहे, इकडे ये दुधाला जेव ते कोणते आहे ते नाही सांगता येणार.
आणि याची पिल्ल मग आता पक्के नाही त्याचे, दुसरे कोणते लावायचे?
हा आहे तर ते
काय सांगितलं हिचे?
बघू शकता मित्रांनो शेळ्यांची क्वालिटी आणि क्वांटिटी बघू शकता. एकच नंबराची क्वालिटी बी आहे, माप पण आहे शेळ्यांचं. तरी जरूर मित्रांनो एकदा चाळीसगावला भेट द्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा मित्रांनो, कारण की मला पण व्हिडिओ काढण्यासाठी
ते आठ दिवस जाणार.
प्रोत्साहन मिळेल मित्रांनो.
आहे ना, आहे दोन बच्चे आहे.
या शेळ्यांचा व्यवहार झाले मित्रांनो, बघू शकता. ही पिलं पण आहे मित्रांनो,
अण्णा कुठे आहे आपला? अण्णा येईन का? मागणी ते पलीकडे.
मागा ना तुम्ही, मागा बाई.
धारा फोटून घेते मित्रांनो, बघू व्यवहार चालू आहे मित्रांनो, बघू शकता
बोला काय काय कसं काम तुम्हाला? Final final हे हजार आडेल काका, येते तुम्ही नाही घ्यायला आडेल ना, भाडा येते दोन हजार काका.
व्यवहार चालू आहे मित्रांनो.
तिथने मी आणले तिथं कितीला आहे ते माहित आहे का?
हा
पण आम्हाला ते काय रान सुटलं नाही. तिथे कितीला आहे मला माहित नाही.
तुटल ना, का बरं नाही तुटणार?
किती मग लाभ आहे आता घेतला अजून म्हणल्या मरेल म्हातारपणी.
इथनं पा हा पा म्हणजे
कुठून आले दादा तुम्ही शेळी घेण्यासाठी?
पंढरपूर.
पंढरपूर.
सांगोला.
सांगोला. नाव काय दादा आपलं?
अंकुश पाटील.
अंकुश पाटील. व्हिडिओ बघून आले ना?
व्हिडिओ बघूनच आलो ना,
हा
येडून बघूनच बसले.
तुमच्या व्हिडिओ बोलवलं आम्हाला.
येडून बनवलं.
हा
नाही, शेळ्या चांगल्या आहेत, पण लोकांना नावं ठेवायचं नाही.
शिडूनच बनवलं.
हा हा हा
शेळ्या चांगल्या आहेत, शेळ्या चांगल्या आहेत भाऊ.
बघू शकता.
आम्हाला पडले टाकले पोर, मला पण हे परत करायचं
अनिल दादा,
हा हा
पोर कळलं ना त्यांना कुठून आणतो शेळ्या.
हा
ते भाऊ काय करायचं बोल ना बाळा, पटा पटा.
बोला ना तुम्ही.
मला शिळी जास्त घ्यायची आहे, जास्त घ्यायची शिळी.
बरं झाला बाधिक झाला बाधिक जाटा नाही झाला बाधिक चला थोडा.
त्या काय
पाचशे वाजवते फक्त तरी तुम्हाला देणार. पंचवीसशे वाजवते फक्त पाचशे मध्ये फक्त पंच पाचशे रुपये नाही तरी देऊ, तुम्ही कमा.
भाषा भाषा काय कमवतोय आम्ही तर आमच्या
काय कमवत एवढं भाडं
शेळ्या कच्ची आहे रे बाबा, आठ पंधरा शेळ्या सांभाळायला लागते भाऊ. सामन्याला मग तुम्ही एकच टाकले आपल्याला ते पटकन कधी घ्यावं लागत होय.
पाटे फायदा
तुमचं बरोबर, आमचं का सहा दिवस सामने पाचशे ना.
त्यांना सांगा सांगा
फायनल दोन मिनिट बोला, दोन वाले पाहिजे. एक वेळेस
फायनल सांगा.
बोला ना बाबा,
काही गोष्ट इथं फक्त वीस वीस
नायगाव बोला
शेळ्या मागून राहिले.
हा, ठीक आहे, बोला ना. एक मागते किती रुपयाला नेमकं म्हणा बाजी
माझा तेवढे पाचशे वर बाधा दिला आपलं.
बघू शकता मित्रांनो,
चला
एकवीस हजार.
वडा वडा.
बघू शकता मित्रांनो,
जाणताय.
शेळी दिलेली आहे. एकवीस हजार रुपये व्यवहार झालेले आहे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, शिवाबाबा यांनी या शेळ्या दिलेल्या आहे मित्रांनो. पहिला रुपाटी आहे आणि पंढरपूरहून घेण्यासाठी आलेले आहे आपले.
सांगोला, सांगोला, सांगोला.
सांगोला. नाव काय दादा आपलं?
अंकुश पाटील.
कशा भावाने घेतल्या शेळ्या?
बावीस हजार मिनिट.
अनिल दादा, आपल्या नावावर आले होते ते आपलं युट्यूब चॅनल बघून.
बावीस हजार रुपये. हा हा
तर या सहा शेळ्यांचा सहा शेळ्या दिल्या आपण त्यांना टॉप क्वालिटी मध्ये एकदम.
हा हा कसा वाटला?
बरं, त्यांना विचारा व्यवहार कसा झाला.
बावीस बावीस.
बावीस हजार रुपयाने.
दोनच शब्दात व्यवहार केला.
हा
अठ्ठावीस हजार किंमत केली आणि बावीस हजार न शेळ्या दिल्या त्यांना फक्त टॉप क्वालिटी मध्ये.
हा कसा वाटला दादांचा व्यवहार?
चांगला चांगला बाजार चांगला.
काही फसवणूक नाही, काही नाही, काहीच नाही. एवढ्या लांबून याल तुम्ही ना.
नाही नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
आजच माल आलेला आहे शेळ्या थब्यामध्ये. शिंगडी पगडी बघा, शेळ्या कशा आहे, क्वालिटी एक नंबर एकदम.
बघू शकता, हाईट क्वालिटी एकच नंबर मित्रांनो, बघू शकता.
असा माल भेटेल आपल्याकडे अजून. आता फक्त पंधरा पंधरा ते वीस शेळ्या शिल्लक आहेत आपल्याजवळ फक्त. आपली गाडी आली होती सत्तर शेळ्यांची, जवळपास पन्नास शेळ्या विकल्या गेल्या आज बाजारात आपल्या.
हा
आजच गाडी आली तर वीस शेळ्या शिल्लक आहे आपल्याजवळ.
हा
एकदम हिशोबात माल भेटेल आपला. अजून गुरुवारी शुक्रवारी नवीन लॉट येणार आहे टॉप क्वालिटी मध्ये.
हा हा.
ओके.